नायगाव तालुक्यात पहिल्यांदाच शेतात ड्रोनद्वारे फवारणी करण्यात आली. पहिल्यांदाच हा प्रयोग होत असल्याने शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे फवारणी कशी केली जाते हे पाहण्यासाठी गर्दी केली होती. शेती व्यवसायात आधुनिक यंत्राचा वापर वाढून शेतकऱ्यांच्या वेळेची बचत व्हावी, शिवाय कष्टही कमी करण्याच्या हेतूने ड्रोनद्वारे फवारणीवर भर दिला जात आहे. नांदेडमध्ये नायगाव तालुक्यातील बरबडा येथील एक शेतकरी बापू पाटील शेवाळे यांनी त्यांच्या चार एकर ऊसात ड्रोनद्वारे फवारणी केली. पेरणीनंतर शेतात तण वाढलं तर फवारणी करण्यासाठी माणसं मिळत नाहीत, त्यातून तण खूप वाढतं आणि पीक धोक्यात येतं. मात्र आता अशा प्रकारे अत्याधुनिक सुविधा बाजारात उपलब्ध होऊ लागल्या असून शेतकऱ्यांना आता या तंत्रज्ञानाची मोठी मदत होत आहे. शेवाळे यांनी आपल्या शेतातील ऊसावर कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने ड्रोनद्वारे फवारणी करून घेतली आहे. नायगाव तालुक्यात हा ड्रोनद्वारे फवारणीचा पहिलाच प्रयोग असल्याने शेतकऱ्यांना याबाबत कुतूहल वाटत होतं. ड्रोन पायलटने ड्रोनद्वारे फवारणी कशी करण्यात येते या तांत्रिक बाबीविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शिवाय ड्रोन शेतीचे फायदेही शेतकऱ्यांना सांगितले. या ड्रोनद्वारे केवळ आठ मिनिटांमध्ये एक एकराचे क्षेत्र फवारणी होणार असल्याने शेतकऱ्यांच्या वेळेत आणि कष्टामध्ये बचत होणार आहे. शिवाय यासाठी केवळ तीनशे रुपये एकरी एवढा कमी खर्च येतोय.
हे ड्रोन जे ड्रोन तंत्रज्ञान जे आहे, आता हे एक नॅनो टेक्नॉलॉजी आहे. वाढती मजुरांची संख्या, मजूर शेतामध्ये भेटत नाहीत किंवा ऊस असेल किंवा बाकी अजून कोणते पिकं असतील, त्या फवारणीला कमी खर्चामध्ये, जसं की एकरी तीनशे रुपये ह्या पद्धतीनं स्प्रेइंगचा खर्च असणार आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला जे जनावरांचा त्रास आहे किंवा तुम्हाला सोयाबीनमध्ये फिरता येत नाही आहे किंवा ऊसामध्ये फवारणी करता येत नाही आहे, कापसामध्ये करता येत नाही, अशा ठिकाणी ड्रोनचा खूप चांगल्या पद्धतीनं आजकाल यूज होत आहे. हे खूप चांगलं तंत्रज्ञान आहे आणि भारतातील चांगल्या चांगल्या सोयाबीन संशोधन केंद्र असतील किंवा अजून कुठले कृषी तंत्रज्ञान संशोधन केंद्र असतील, त्यांनी सगळ्यांनी ड्रोन तंत्रज्ञानाला मान्यता दिलेली आहे.
माझा ऊस जास्त वाढल्यामुळं आडवा पडला आणि आडवा पडल्यानंतर त्याला एक लोकरी मावा या रोगाची शिकायत दिसली. त्यानंतर माझ्या मनात संकल्पना आली की कुठं ड्रोन भेटते. मग आमचे गुरु इंगळे सर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर मी बेळकोणीला महादेव तरकंटेवार यांच्याकडे संपर्क केला आणि त्यांनी माझ्या एका विनंतीला मान देऊन ड्रोन फवारणी यंत्र द्यायचं ठरवलं. तर आज मी माझ्या शेतामध्ये ड्रोन फवारणी यंत्राने कीटकनाशक, हमला, बुरशीनाशक, प्रायझर आणि मायक्रोन्यूट्रिएंट टाकून फवारणी करत आहे आणि या फवारणीमुळं आज मी समाधानी आहे. एका एकरसाठी तीनशे रुपये त्यांनी इफको कंपनीसोबत त्याचं अग्रीमेंट झालेलं आहे. ज्याच्याकडे नॅनो डीएपी किंवा नॅनो युरिया असेल तर आपल्याला तीनशे रुपये एकरी फवारणीनं त्यांनी फवारणी करून देत आहेत.
तिथे सेन्सर आहे, ते बघा.
Chaturthi pure veg restaurant. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.